नमस्कार, मी राम बीडकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. पोलिसात सुद्धा देवमाणसं असतात, फक्त आपले ते निरखायची पारखायची असतात. या ठिकाणी आपण फर्दापूर पोलीस स्टेशनचे API आदरणीय साबळे सर यांच्या हस्ते या ठिकाणी धम्मांचल या परिसराला त्यांच्याकडून 100 झाडाचं रोपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि पाठीमागं आपण श्रामणेर संघ दिसतोय, आदरणीय भदंत बोधी धम्मानंद या ठिकाणी समोर दिसतात, ज्यांच्या समर्थ नेतृत्वाखाली हे श्रामणेर शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. उद्याचे हे श्रामणेर उद्याचे भावी महाउपासक होतील आणि आपलं जीवन कल्याण मंगलमय जीवन जगतील अशा प्रकारचं श्रामणेर शिबिर या ठिकाणी चालू आहे. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी आजचा स्तुत्य उपक्रम पोलीस प्रशासनाच्या फर्दापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगरच्या वतीनं या ठिकाणी 100 झाडाचं रोपण या ठिकाणी होत आहे. पर्यावरणाचं संतुलन राखण्याचा पोलीस प्रशासनाचा जो काही हा प्रयत्न अतिशय स्तुत्य असा आहे. पाठीमागं आपण धम्मांचलची क्षणचित्र पाहतोय, सोयगाव तालुक्यातून, जिल्हा संभाजीनगरमधून. पोलीस प्रशासनाचं हे योगदान दुर्लक्षून चालणार नाही. मानवता जपण्याचा पोलिसांचा प्रयत्न नक्की स्तुत्य. फर्दापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या मधोमध समोरचं जे काही डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडंच या पलीकडंच जगप्रसिद्ध अजिंठा लेणी दिसते आहे. आणि अजिंठा लेणीच्या पाठीमागंच हे धम्मांचल नावाचा जो काही परिसर आहे, अतिशय डोंगर, झाडी, झुडपं, निसर्गानं झुकतं माप दिले अशा प्रकारचं हे वातावरण. वन्य प्राण्यांचा या ठिकाणी मुक्त संचार असतो, कारण मंगलमैत्रीचा प्रभाव या ठिकाणी जाणवतो आहे. आदरणीय भिक्खू संघाच्या उपस्थितीत आज या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे फर्दापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं. हे खड्डे त्यासाठीच JCBने घेण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक खड्ड्यामध्ये एक एक झाड लावून पर्यावरणाचं संतुलन राखण्याचा हा पोलीस प्रशासनाचा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे.
समोर आपण ज्या ठिकाणी श्रामणेर शिबिर चालू आहे ते स्थान आपण पाहतोय. इकडं समोरच्या बाजूला जे पांढरं पांढरं आपल्याला दिसतंय ते फर्दापूर आहे. हा श्रामणेर संघ आहे. Maharashtra Police News 24साठी फर्दापूर, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगरहून मी राम बिडकर.